नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे कबीर सत्यादाला म्हणत असतो, कायदा न्याय सगळ्यांच्या बाजूने असतो, पण मात्र तुम्ही अशिक्षित आहात, त्यामुळे ना तुम्हाला समजत नाही. तेव्हा लगेच सत्यादा म्हणतो, होय अडाणी आहोत आम्ही, पण हक्काचं जे पाहिजे ना ते वरमाडून कसं घ्यायचं ना ते आम्हाला चांगलं समजतं आणि ही वेळ आता तुम्ही आणली, त्यामुळे आम्ही मागं पुढं बघणार नाही, असे म्हणून आता लगेच कबीरवरती बंदूक धरतो. तेव्हा गुंजा पुढे येते आणि म्हणते, सत्यादा काय करतोयस तू, आधी गोळी माझ्यावर चालव. तेव्हा सत्यादा म्हणतो, वीर्या खरंच बोलला होता, एकदम खरं बोलला होता. सत्यादानं जावयापायी जिगऱ्याचा जीव घेतलाय. कसं आहे ना वीर्या, प्रत्येक वेळेस नातं वेगळं असतं आणि असंच माझं बी नातं हाय या पोरीशी, अन ही पोरगी नसतानापासून बरं का, तिच्या जन्माच्या आधीपासून नातं हाय, पण आज ते हलकं झालंय. तेव्हा गुंजा म्हणते, असं नको बोलू सत्यादा, तुझं आणि माझ्या नात्याबद्दल मला काय साहेबाला बी चांगलं ठाव आहे, आणि तसं जर नसतं ना तर पोलिसांनी गोळीबार करण्याआधी साहेबाने तुला आवाज देऊन सावध केलं नसतं, तुझ्या माणसांना तुला साहेबाने सावध केलं. तेव्हा सत्यादाला लगेच आठवतं की कबीरने आवाज दिलेला असतो सत्यजित पळा म्हणून, आणि मगच गोळीबार सुरू झालेले असतात. आता लगेच कबीर गुंजाला म्हणतो, गुंजा हो बाजूला, बाद झाला आता, तुम्हाला गोळी चालवायची ना चालवा गोळी, मी तयार आहे, चालवा माझ्यावरती गोळी, बाद झाला आता. तेव्हा लगेच बाबळी म्हणते, जावई असं काय करताय तुम्ही? लगेच आता बाबळी जावई म्हटल्यानंतर लगेच कबीरला खूपच राग येतो. त्यांना म्हणतो, कोण जावई, कुठला जावई, मी तुमचा जावई नाहीये, मी इथे सरकारचं काम करायला आलोय, मध्यस्थी करायला आलो होतो, तुमचं काय सारखं जावई जावई आपलं. तेव्हा गुंजा कबीरला शांत करते आणि म्हणते, साहेबा काय चालू आहे तुमचं? मग लगेच सत्यादा म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, गोळीबार झाला तेव्हा तू आम्हाला आवाज देऊन सावध केलं, त्यामुळे नेमकं तू कुणाच्या बाजूने हाय ना हे अजून गढूळ हाय. जेव्हा पाणी निवळल आणि खरं समोर येईल ना तेव्हा तुला सोडणार नाही, माझ्या बंदुकीत जेवढ्या गोळ्या असतील ना तेवढ्या तुझ्या छाताडात जाईल. गुंजा बोलते, सत्यादा काय बोलतोयस तू? सत्यादा म्हणतो, हो खरं हाय ते खरं हाय, हे नीट ध्यानात ठेवायचा, चला रे, असे म्हणून आता त्यांच्या माणसांना तिथून निघून जायला सांगतो. त्यावर लगेच कबीरही आतमध्ये निघून येतो. गुंजा त्याच्या पाठोपाठ पळतच येते. इथे कबीरलाही खूप टेन्शन आलेले असते. लगेच गुंजा आतमध्ये आल्यानंतर ती कबीरला विचारते, साहेबा काय झालं? कबीर म्हणतो, आता काय करायचं इथे, काय झालंय बघितलं ना, आपण काही सांगू पण शकलो नाही. तेव्हा लगेच गुंजा कबीरचे कपडे भरायला घेते आणि म्हणते, साहेबा तुम्ही इथून निघून जा, तुम्ही इथे थांबूच नका, मृण्मयी साईचा विचार करा, तुम्ही त्यांच्यासाठी इथून निघून जा. तेवढ्यात मृण्मयीचा फोन येतो आणि लगेच कबीर फोन उचलतो.
मृण्मयी जोरजोरात रडू लागते आणि कबीरला विचारू लागते, कबीर तू कसा आहे, कुठे आहे? तेव्हा कबीर म्हणतो, अगं मी तुझ्याशी बोलतोय ना, मी ठीक आहे. इथे मधू तिला समजावत असते, मृण्मयी रडू नको, व्यवस्थितपणे बोल बरं त्याच्याशी. तिला बोलतो, अगं मृण्मयी रडतेस कशाला? मग मृण्मयी म्हणते, रडू नको तर काय करू, तिकडे काय झालंय बातमी ऐकली मी, गोळीबार झाले ना, तू सापडला होता ना त्या गोळीबारामध्ये. तेव्हा कबीर म्हणतो, अगं पण मी तुझ्याशी बोलतोय ना, मी ठीक आहे ना. तेव्हा मृण्मयी म्हणते, पण तुला जर काही लागलं असेल ना तरी तू आम्हाला सांगणार नाही, काहीच नाही. त्यामुळे मृण्मयी लगेच म्हणते, आता काही नाही, बाद झाले, मी डोंगरवाडीला येणार, असे म्हणून ती मधूकडे फोन देते. तेव्हा मधू म्हणते, हॅलो कबीर, मी आई बोलते, कसा आहेस तू? तेव्हा कबीर म्हणतो, अगं आई हे सर्व काय चालू आहे, मृण्मयीला साम समजाव ना तू काहीतरी. तेव्हा मृण्मयी, नाही मी कुणाचंही ऐकणार नाही. मग मधू लगेच म्हणते, हे बघ कबीर, मृण्मयी तिकडे येण्याचा खूप हट्ट करते, मी तिला खूप समजावलं, पण आता मी फोन स्पीकरवरती ठेवते, तू जरा समजाव बरं तिला, तिच्याशी बोल. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ मृण्मयी, मी ऑलरेडी एका संकटात अडकलोय, त्यात तू अजून भर टाकू नको. लगेच मृण्मयी म्हणते, काय बोलतोयस कबीर, आपलं लग्न झाल्यापासून सगळी संकटं एकट्याची नाही राहिली, आपल्या दोघांची झाली. तेव्हा लगेच कबीरला गुंजाचे ते बोलणे आठवते. मग लगेच कबीर म्हणतो, हे बघ मृण्मयी, यावेळेस मी घरी सुखरूप येणार आहे, त्यामुळे तू काहीही काळजी करू नको. पण मात्र मृण्मयी फोन ठेवते आणि म्हणते, हे बघ मी उद्या येणार आहे, मला काहीच माहिती नाही. मग गुंजा विचारते, काय झालंय साहेबा? कबीर तिला सांगतो, मृण्मयी उद्याच डोंगरवाडीला निघणार आहे, तिने इथे येण्याचा हट्टच धरलाय. त्यानंतर इथे अंगद रूममध्ये तयारी करत असतो, अजून काहीतरी पुरावा किंवा फोटो गोळा करावा लागेल आणि लवकरात लवकर हे सगळे पुरावे माया मॅडमपर्यंत पोहोचले पाहिजे, म्हणजे जावयाचं जंगी स्वागत करायला तयार होतील. कबीर सरपोतदार, अंगदच्या जाळ्यात तू पूर्णपणे गुंतलाय आणि आता तू यातून सुटणार नाही, तुझा खेळ संपलाय. अरे बापरे, असे म्हणून आता तो टाळ्या वाजवत असतो. त्यानंतर तो पुन्हा कबीर आणि गुंजाचे फोटो काढण्यासाठी येतो. तरी ते गुंजा कबीरला म्हणत असते, साहेबा तुम्ही आत्ताच्या आत्ता निघा, मृण्मयी ताई इथे येऊन काहीतरी गडबड होण्याआधी तुम्ही इथून निघा बरं. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, काय काय बोलतेस गुंजा तू? तेव्हा लगेच गुंजा म्हणते, बरोबर आहे, मी जे बोलते ते बरोबर आहे. तुम्ही जरी हे लगेच मानत नसला तरी मृण्मयी ताईच्या जिंदगीला पुरेल एवढी जखम होईल त्यांना, त्यामुळे प्लीज माझं ऐका. तेव्हा कबीर म्हणतो, ठीक आहे मी निघतो आणि मृण्मयीला समजावतो आणि मी पुन्हा दोन दिवसांनी इथे येतो आणि मग आपण सगळ्यांना सत्य सांगू. तेव्हा गुंजा म्हणते, काय तुम्ही परत याल? तेवढ्यात अंगद हे सर्व फोटो काढत असतो. लगेच कबीरचं लक्ष जातं. कबीर म्हणतो, कोण आहे तिकडे? आणि धावतच बाहेर येतो. तर गुंजाही त्याच्याबरोबर बाहेर आलेली असते आणि म्हणते, साहेबा कोणीतरी आपल्यावर पाळत ठेवतंय, चला आपण त्याला पकडूया. तेव्हा कबीर म्हणतो, दरवेळेस तू माझ्या मागे काय येते, इथेच थांब, कुठेही यायचं नाही सांगून ठेवतो, मला एकट्याला सोड जरा. असे म्हणून आता कबीर अंगदच्या पाठोपाठ धावतच असतो. अंगद धावतच फार डोंगर दऱ्यामध्ये इकडे पळत आलेला असतो आणि एका झाडामागे लपून बसतो आणि म्हणतो, कबीर सर अंगद हाय मी अंगद, असा सहजासहजी कुणाच्या हाती लागणार नाही. सात जन्म जरी तुम्ही माझ्या मागं लागला ना तरी मी तुमच्या हाती लागणार नाही. असे बोलत असतानाच कबीर पाठीमागून तिथे येतो आणि अंगदला पकडतो आणि म्हणतो, कोण हाय तू माणूस? माझ्या तावडीतून सुटणं शक्य नाही आणि सरकारची मध्यस्थी तर केव्हाच फिसकली, मग तू इथे काय करतोयस? तेव्हा आता अंगद लगेच कबीरचा हात हिसकावत तिथून पळतच सुटतो. त्यानंतर इकडे आता माया म्हणत असते, हा अंगदचा फोन का लागत नाहीये? पाच दिवस झाले काही फोन नाही, काय मेसेजेस नाही, काय माणूस आहे हा? का हा सुद्धा डोंगरवाडीच्या एखाद्या दरीत पडलाय की एखाद्या बाईच्या नादी लागलाय? ओ नो, काहीच कळत नाहीये, काय करावं? मृण्मयीला फोन करून बघते असे म्हणून ती आता मृण्मयीला फोन करत असते. त्यानंतर इथे कबीर म्हणत असतो, कुठे गेलाय हा माणूस काय माहिती. तेवढ्यात खाली दरीत अंगद हा कोसळलेला असतो आणि एका दगडाला लटकून तो तिथून जोरजोरात ओरडत असतो, कबीर साहेब मला वाचवा, कबीर साहेब मला वाचवा. तर कबीर म्हणतो, माझ्यावर पाळत ठेवून होता ना? मग कबीर हात देऊन त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र अंगद हा पार खोल पडलेला असतो, त्यामुळे तिथपर्यंत हात पोचणं कठीण असतं. मग लगेच कबीर म्हणतो, थांब थांब, हात सोडू नको, मी काहीतरी करतो. इथे अंगद म्हणत असतो, कबीर साहेब लवकर काहीतरी करा, माझे हात सुटतायत. कबीर मग लगेच पळतच जाऊन एक झाडाची मुळी घेऊन येतो आणि ती अंगदपर्यंत पोचवतो. मग अंगद त्या मुळीला पकडून वरती येत असतो आणि वरती आल्यानंतर कबीर लगेच म्हणतो, उठ, कोण आहेस तू, कोण आहे लवकर सांगा. अंगद कबीरला बोलतो, कबीर साहेब माणूस म्हणून तुम्ही खूप चांगले आहात, मी तुमचा शत्रू असतानाही तुम्ही माझा जीव वाचवला. तेव्हा कबीर म्हणतो, पटकन बोल, बोलणी सरकारची दुपारीच फिसकली तरी तू इथे काय करतोयस, का फोटो काढतोयस? तेव्हा लगेच अंगद म्हणतो, मी सरकारचा माणूस नाहीये कबीर साहेब. मग कबीर म्हणतो, मग कुणाचा माणूस आहे, बोल पटकन अंगद. तेव्हा आता अंगद म्हणतो, एक मिनिट. मग लगेच तो त्याच्या झोळीत जे काही पुरावे असतात ते सर्व कबीरला दाखवतो. तेव्हा कबीर म्हणतो, हे कसले पुरावे आहेत आणि गुंजाचं आणि माझ्या लग्नाचे का फोटो काढले? तेव्हा लगेच अंगद बोलतो, तुमच्या आणि गुंजाचं लग्न झालंय ना, हे पुरावे सगळे, खरं सांग. तेव्हा कबीर त्याला म्हणतो, खरं सांग तुला कोणी पाठवलंय? लगेच अंगद म्हणतो, नाही तसं माझ्या कामात बसत नाही, कारण क्लायंटचं मी नाव कधीच सांगत नाही, पण आता तुम्ही माझा जीव वाचवलाय ना, त्यामुळे मला हे सगळं काही सांगावंच लागेल. तेव्हा कबीर म्हणतो, फालतूची बडबड करू नको, गुंजा आणि माझ्या नात्यात तुला एवढा काय इंटरेस्ट आहे, लवकर सांग. तेव्हा अंगद म्हणतो, तुमच्या नात्यात मला इंटरेस्ट नाही आहे, पण तिथे मुंबईला कुणाला तरी तुमच्या नात्यात भरपूर इंटरेस्ट आहे. तेव्हा कबीर म्हणतो, मुंबईला? मुंबईला कोण आहे? अंगद म्हणतो, माया प्रधान, तुमची सासूबाई, त्यांनीच मला इथे पाठवलं होतं. मी गुप्तहेर आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्या काही बातम्या मला त्यांच्यापर्यंत पोचवायच्या होत्या, पण मी आता असं करणार नाही. तुम्ही माझा जीव वाचवलाय, तुम्ही खरंच खूप चांगला आहात. पण मात्र एक लॅपटॉप ज्यात सगळे काही व्हिडिओ होते तो नेमकं कुणाला तरी सापडलाय, म्हणजे हरवलाय, तो कोणीतरी चोरलाय, पण बहुतेक इथल्या लोकांना काही समजत नाही, त्यात सर्व काही पासवर्ड आहे, त्यामुळे सहजासहजी कुणाला असं कळणार नाही. पण माझा जीव गेला तरी चालेल, मी शेवटपर्यंत आता मायाप्रधानसमोर येणार नाही आणि तुमच्याबद्दल काहीही सांगणार नाही आणि जमलं तर मला माफ करा, असे म्हणून आता अंगद तिथून निघून जातो. कबीर म्हणतो, माया मामी म्हणजे माया मामी माझ्याबद्दल एवढा घाणेरडा विचार करता? आपल्या जावयाबद्दल एवढा घाणेरडा विचार कोणी करू शकतं का? पण तो लॅपटॉप तो लॅपटॉप जर अशा व्यक्तीला सापडला आणि माझा आणि गुंजाच्या नात्याबद्दल सगळं अनलॉक झालं तर तर काय करायचं? आता मात्र कबीरला खूप टेन्शन आलेले असते. तेव्हा कबीर म्हणतो, नाही नाही, गुंजाच्या आणि माझ्या लग्नाचा एकही पुरावा मला मागे सोडायचा नाही, नाहीतर पुढे जाऊन हाच पुरावा माझा गळफास बनू शकतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल कबीर हा मुंबईला जाण्यासाठी निघालेला असतो. तेव्हा बाबळी म्हणते, हो हो पटकन निघा, इथली डोंगरवाडीतली हवा ना चांगली नाही आहे, त्यामुळे गुंजीला पण घेऊन जा मुंबईला, इथे राहायलाच नको. तेव्हा आता गुंजा लगेच बाबळीला बोलते, आय मी नाही जाते मुंबईला, मी इथेच थांबणार आहे. मग आता बाबळी लगेच कबीरला विचारते, काय तुम्ही गुंजाला घेऊन जाणार नाही? तुम्ही गुंजाला कायमचे सोडून तर नाही ना चालला इथे? तेव्हा आता कबीर बाबळीला काय उत्तर देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.